जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन यासाठी नऊ हजार तीनशे त्र्याहत्तर जागा व पोलीस शिपाई वाहन चालक यासाठी एक हजार पाचशे शहात्तर तसेच एस आर पी एफ यामध्ये तीन हजार चारशे एक्केचाळीस व कारागृह शिपाई यासाठी अठराशे पदांची जाहिरात ही निघालेली आहे. तर या पोलीस भरतीसाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला पाहूया कसा भरायचा आपल्याला पोलीस भरतीचा हा फॉर्म. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर तुम्ही यायचं आहे. तुम्ही त्या लिंकवर आल्यानंतर या महाराष्ट्र पोलीस भरतीच्या वेब पेजवर याल. यामध्ये तुम्हाला आपले पहिल्यांदा खाते तयार करून घ्यायचे आहे. तर आपल्याला इथे दिसते नवीन नोंदणी करा. नवीन नोंदणी करा यावर क्लिक करून आपल्याला आपली नवीन नोंदणी करून घ्यायची आहे. फॉर्म भरण्यापूर्वी आपण ज्या फॉर्म भरण्यासाठीच्या सर्व सूचना आहेत त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. जर फॉर्म एकदा सबमिट झाला तर तुम्हाला परत तो दुरुस्त करता येत नाही. जर दुरुस्त करावायचे झाल्यास तर आधी भरलेला फॉर्म आपल्याला डिलीट करावा लागतो व नवीन फॉर्म भरावा लागतो व त्यासाठी भरलेली जी फी असते ती रिफंडेबल असते, ती फी कट होते, ती आपल्याला परत मिळत नाही. त्यासाठी फॉर्म भरताना काळजीपूर्वक व जपून लक्ष देऊन व योग्यरित्या भरावा. तर सर्वप्रथम आपल्याला इथं जो आपला व्हॅलिड ईमेल I D आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. नंतर खाली आपल्याला एक पासवर्ड तयार करायचा आहे व त्याच खालोखाल आपल्याला जो आपला चालू नंबर आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे व आपले नाव इथे इंग्रजीमध्ये भरून घ्यायचे आहे व्यवस्थित जे असेल ते. तेच नाव खाली आपल्याला ऑटोमॅटिक मराठीमध्ये येणार आहे. इंग्लिशमध्ये टाकलेले नाव व ऑटोमॅटिक येणारे मराठीमधले नाव हे आपण तपासून घ्यायचे आहे. जो आपला आधार नंबर आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर यासाठी दिलेला आहे की आपल्याला परत लॉग इन I D नवीन तयार करता येत नाही, एका आधारावर एकच लॉग इन I D तयार होते. तर जपून काळजीपूर्वक माहिती भरायची आहे आपल्याला त्यासाठीच. इथे आपल्याला आता I have read more checkbox click करून खाली कॅप्चा कोड भरून रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. रजिस्टर या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला टेक्स्ट मेसेज येईल व तुमच्या मेल I डीवर जीमेलवर जो तुम्ही दिलेला आहे त्यावर एक व्हेरीफाय लिंक जाईल. तिथे जाऊन तुम्हाला ती लिंक व्हेरीफाय करून घ्यायची आहे. ती व्हेरीफाय केल्याशिवाय तुम्हाला इथं लॉग इन करता येणार नाही. तर ते तुम्हाला जी जीमेलवर लिंक आली आहे ती व्हेरीफाय करून तुम्हाला इथं तो मेल I डीवर तुम्ही जो निवडलेला पासवर्ड आहे तो इथे टाकून आपल्याला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला पुढची विंडो याप्रमाणे दिसेल. तर यामध्ये आपल्याला वरती हा ऑप्शन दिसतोय, अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा. यावर आल्यानंतर खाली आपल्याला ऑप्शन दिसतोय पदासाठी अर्ज करा, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. पदासाठी अर्ज करा यावर आल्यानंतर आपल्याला ही आपली पूर्ण माहिती, वैयक्तिक माहिती जी आहे ती व्यवस्थित आपल्या जशी डॉक्युमेंटवर, बारावीच्या सर्टिफिकेटवर किंवा मार्कलिस्टवर जशी माहिती आहे तशीच नावाचे स्पेलिंग वगैरे आहे अशी आपल्याला इथं यामध्ये भरून घ्यायचे आहे. इथे आपल्याला प्रत्येकाच्या आईचे नाव हे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर वरती आपण इंग्लिशमध्ये नाव भरल्यानंतर तेच नाव ऑटोमॅटिक खाली मराठीमध्ये येते. ते नाव व्यवस्थित आहे का बघून घ्यायचे आहे. काही वेळा मराठी नाव हे चुकीचे पडते ऑटोमॅटिक, ते आपल्याला तिथे दुरुस्त करून घ्यायचे आहे. जर व्यवस्थित असेल तर पुढे जायचं आहे आपल्याला. त्यानंतर खाली ऑप्शन दिसतोय पद. तर ज्या पाच पोस्ट आहेत, police constable, police constable driver, S R P F, police bandsman व कारागृह शिपाई, यामध्ये आपल्याला ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे ते पद आपल्याला इथं निवडून घ्यायचं आहे. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या पाचही पदासाठी अर्ज करू शकतो, फक्त एकाच पदासाठी वेगवेगळ्या दोन ठिकाणी अर्ज करू शकत नाही. यामधल्या पाचही पदासाठी आपण एक एक अर्ज करू शकतो. तर आपण इथे ज्या ठिकाणी आपल्याला ज्या पोस्टसाठी अर्ज भरायचे ती पोस्ट आपल्याला इथे निवडून घ्यायची आहे. त्यानंतर पुढे आपल्याला ऑप्शन पडतो, आपल्याला कोणत्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये ह्या पोलीस कॉन्स्टेबलसाठी अर्ज करायचा आहे ते इथं आपल्याला पुढे निवडून घ्यायचं आहे. यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही पाहू शकता की कोणत्या जिल्ह्यात ह्या पोलीस शिपाई पदासाठी किती जागा आहेत व कुठल्या कास्टसाठी कुठल्या आरक्षणासाठी किती जागा आहेत हे आपण त्यामध्ये पाहू शकता. ते आपण इथं आपल्याला निवडून घ्यायचं आहे. निवडल्यानंतर आपल्याला इथं पुढे जा हा ऑप्शन पडेल, त्यावर क्लिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला असा ऑप्शन दिसतोय, तुम्ही नक्षलग्रस्त सवलतीस पात्र आहात का, तर यावर नाही असे क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढे पात्र गुणवत्ताधारक खेळाडू आहात का, जर जर तुम्ही पात्र गुणवत्ताधारक खेळाडू असाल, तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असेल तर तिथे होय म्हणून निवडायचं आहे, नसेल तर नाही म्हणायचं आहे. त्यानंतर अंशकालीन आहात का, होय नाही काय असेल ते तुम्ही निवडायचं आहे. माजी सैनिक आहात का, ते ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. भूकंपग्रस्त आहात का, त्यानंतर गृहरक्षक आहात का, हे सर्व ऑप्शन्स आपल्याला वाचून व्यवस्थित होय किंवा नाही यामध्ये सिलेक्ट करायचं आहे.
महिलांच्यासाठी हे एक वेगळे एक आरक्षण असते, ते तीस टक्के महिला आरक्षण. जर तुम्ही इथं होय निवडलं तर तुम्हाला त्या आरक्षणाचा लाभ मिळेल. त्यासाठी तुम्हाला प्रमाणपत्र एक असते तीस टक्के महिला आरक्षणाचे, ते तुम्हाला पडताळणीच्या वेळी सादर करावे लागणार आहे. तर इथं तुमच्याकडे जर प्रमाणपत्र असेल तर तुम्ही होय म्हणून निवडू शकता, अन्यथा नाही म्हणून निवडू शकता. हे सर्व ऑप्शन भरून झाल्यानंतर आपल्याला खाली ज्या जात प्रवर्गातून अर्ज करू इच्छिता तो निवडलेला प्रवर्ग हा आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्या जात प्रवर्गातून अर्ज करणार आहे तो प्रवर्ग आपल्याला इथे निवडून का निवडून घ्यायचा आहे. जर तुम्ही एस सी मधून अर्ज करणार असाल, एस टी मधून करणार असाल किंवा ओबीसी मधून करणार असाल तर इथे तुम्हाला हे हा प्रवर्ग इथे निवडून घ्यायचा आहे. आता नवीन मराठा आरक्षण जाहीर झालेले आहे, त्यानुसार तुम्ही इथे S E B C Maratha आरक्षण सर्टिफिकेट ज्यांनी काढलेलं आहे त्यांच्यासाठी इथं एस ई बी सी हा ऑप्शन आहे. तुम्ही एस ई बी सी निवडून पुढं त्या आरक्षणाचा लाभ घेऊ शकता. ज्यांच्याकडे ई डब्ल्यू एस आहे तो ई डब्ल्यू एस ऑप्शन निवडून त्याचा लाभ घेऊ शकतो व ज्यांच्याकडे यातून काहीच सर्टिफिकेट नाही, जे ओपन मधून अर्ज भरणार आहे ते ओपन इथे निवडू शकतात. इथे महिलांसाठी एक स्पेशल आरक्षण असते, तीस टक्के महिला आरक्षण, पण त्यासाठी तुम्हाला त्या तीस टक्के महिला आरक्षणचे सर्टिफिकेट असणे हे गरजेचं आहे. तर इथं तुम्हाला त्या समांतर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर होय म्हणा, सर्टिफिकेट असेल तर, नसेल तर इथे नाही म्हणा. आता आपण जर समजा एस सी बी सी मधून किंवा ओबीसी मधून जो अर्ज भरणार असेल कास्टमधून, ते आपल्याला इथं प्रवर्ग निवडून घ्यायचा आहे व त्याचा जात प्रमाणपत्राचा क्रमांक इथं खाली आपल्याला दिसतोय. जावक क्रमांक इथं आपल्याला त्या प्रमाणपत्रावर जो आहे तो पाहून टाकून घ्यायचा आहे. तसेच त्या प्रमाणपत्रावर ते प्रमाणपत्र निर्गमित केल्याचा जो दिनांक आहे तो आपल्याला इथं आहे त्या ज्या प्रमाणपत्रावर जसा आहे तो निवडून घ्यायचा आहे. वरती कास्ट डिटेल भरल्यानंतर खाली आपल्याला शिक्षणमध्ये क्लिक करायचं आहे. यामध्ये एच एस सी किंवा खाली म्हटलेलं आहे इक्विव्हॅलंट, म्हणजे तुमची जर बारावी झाली असेल तर तुम्ही बारावी निवडू शकता. जर तुम्हा तुमचा बारावी सम इतर कोर्स कुठला झाला असेल, म्हणजे दहावी नंतर जर तुम्ही डिप्लोमा वगैरे केला असेल तर तुम्ही इक्विव्हॅलंटमध्ये तो कोर्स भरू शकता. तर इथं जो तुम्ही पास झालेला कोर्स बारावी असेल किंवा डिप्लोमा असेल तो निवडून घ्यायचा आहे व त्याच्या पुढे उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक म्हटलेला आहे. तर इथं आपल्याला जो त्या प्रमाणपत्रावर क्रमांक असेल तो इथे भरून घ्यायचा आहे व तुमची जी जन्मतारीख आहे ते आपल्याला इथं व्यवस्थितरित्या टाकून घ्यायची आहे.
जन्मतारीख भरल्यानंतर वरची माहिती ही अचूक भरली आहे आपल्याकडून याची खात्री करून घ्यायची आहे व पुढील पृष्ठ यावर क्लिक करायचं आहे. तर पुढच्या पानावर तुम्हाला तुमची जी तुमचा जो पत्ता आहे तो भरून घ्यायचा आहे. जसा तुमचा रहिवासी पत्ता आहे तसा तुम्हाला तिथे भरून घ्यावा लागणार आहे. इथे तुमचा आपल्याला आता जो ॲड्रेस आहे तो भरून घ्यायचा आहे. तुमचा स्थायी पत्ता व दुसरा पत्ता जर एक असेल तर इथं चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे. दोन्ही पत्ता एक असेल तर, नसतील तर वेगवेगळे भरून घ्यायचे आहेत व पुढे जायचं आहे. पुढच्या पेजवर आल्यानंतर आपल्या इथं आपला धर्म निवडून घ्यायचा आहे. तुम्ही जे मागं ओबीसी किंवा एन टी वगैरे निवडले असेल त्यामध्ये तुमची जात कोणती आहे ते आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर पोट जात भरली नाही तर काय गरज नाही त्या पोट जात भरण्याची, असेल तर टाकून घ्या, नसेल तर काय अडचण नाही. त्यामध्ये तुम्ही जर शासकीय निमशासकीय सैन्य दलात सध्या सेवेमध्ये आहात का, होय नाही ऑप्शन निवडून घ्यायचे आहेत. यामध्ये महाराष्ट्राचे आदिवासी आहात का, तर इथं होयच करावं लागणार आहे. आपण महाराष्ट्राचे आदिवासी जो डोमासिल सर्टिफिकेट काढलेलं आहे आपण, एज नॅशनॅलिटी डोमासिल सर्टिफिकेट, त्याचा इथे जावक नंबर व आधी टाकल्याप्रमाणे आपलं जे डोमासिल सर्टिफिकेट आहे त्याचा इथे जावक नंबर व डोमासिल सर्टिफिकेट दिल्याचा दिनांक इथं आपल्याला निवडून घ्यायचा आहे. इथं कर्नाटकच्या रहिवासी आहे त्यावर नाही म्हणून आपोआप येईल. तर आता हा ऑप्शन आहे ज्या समांतर आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता तो प्रवर्ग. जर तुम्ही खेळाडूला यस केला असेल किंवा तेहतीस टक्के आरक्षण किंवा भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त यावर जर यस केला असेल तर त्याच्या डिटेल्स तुम्हाला इथे द्याव्या लागणार आहेत. त्यानंतर तुम्ही जर ओबीसी एन टी या कास्टमध्ये येत असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची आवश्यकता असणार आहे. तर इथं नॉन क्रिमिनल आहे, नॉन क्रिमिनलमध्ये मोडतो. जर तुमचे उत्पन्न आठ लाखाच्या आत असेल तर नॉन क्रिमिनल तुम्हाला मिळतो. तर नॉन क्रिमिनल तुम्हाला या पोलीस भरतीसाठी आवश्यक असणार आहे. ज्याप्रमाणे आपण जात प्रमाणपत्राच्या डिटेल्स भरल्या त्याचप्रमाणे आपल्याला इथे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राच्या डिटेल्स म्हणजे प्रमाणपत्र क्रमांक व प्रमाणपत्र वितरित केल्याची तारीख ही भरून घ्यायची आहे. त्यानंतर पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता पूर्ण करीत आहात का, तर यावर होय या बटनावरच क्लिक करायचं आहे आपल्याला. दुसरा ऑप्शन आहे उमेदवार पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी वैद्यकीय दृष्ट्या व शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात काय, इथे सुद्धा आपल्याला होय यावरच क्लिक करावे लागणार आहे.
त्यानंतर खाली आपल्याकडे ऑप्शन आहेत, आपल्याकडे सी या प्रकारातील एन सी सी प्रमाणपत्र आहे का? जर तुम्ही एन सी सी केले असेल आणि तुम्हाला सी प्रमाणपत्र मिळाले असेल तर तुम्हाला तिथे होयवर क्लिक करायचे व त्या प्रमाणपत्राच्या खाली डिटेल्स भरून घ्यायचे आहेत, नसेल तर नाही म्हणायचे आहे. एन सी सी प्रमाणपत्रानंतर आपल्याला खाली एक दुसरा ऑप्शन दिसतो, आपणाकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे का? तर इथं परवाना असेल तर होय यावर क्लिक करा, नसेल तर नाहीवर क्लिक करा. नाहीवर क्लिक केल्यानंतर खाली एक आपल्याला सूचना पडते, तर आपणाकडे वाहन चालवण्याचा परवाना नसल्यास तो तुम्हाला दोन वर्षाच्या आत सादर करावा लागेल. जर तुमच्याकडे परवाना नसल्यास तुमची नियुक्ती झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत तो परवाना म्हणजे लायसन्स हे सादर करावे लागणार आहे. त्यानंतर आपणाकडे संगणक हाताळणी येत असल्याबाबतचे प्रमाणपत्र आहे का? जर तुमच्याकडे कॉम्प्युटर कोर्स झालेला सी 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 असेल किंवा M S C I T असेल ते सर्टिफिकेट असेल तर होय यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही कॉम्प्युटर कोर्स केला नसेल कोणता तर नाही यावर क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक सूचना आलेली आहे, आपण जर संगणक हाताळणी किंवा तत्सम संगणक प्रमाणपत्र येत असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे नियुक्ती होण्याच्या आधी सादर करायचे सादर करावे लागणार आहे आपल्याला. त्यानंतर आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का? तर होय असेल तर होय, नाही असेल तर नाही इथे निवडायचं आहे. वरची माहिती बरोबर भरल्याची खात्री करून आपल्याला पुढच्या पानावर जायचे आहे. इथे आल्यानंतर आपल्याला शैक्षणिक पात्रता परत विचारेल, इथे काय असेल ते आपली बारावी असेल बारावी, इतर कोर्स असेल बारावी समान कोणता तर तो निवडून घ्यायचा आहे. इथं आपल्याला ज्या मंडळातून आपण उत्तीर्ण झालो त्या महामंडळाचे नाव इथे निवडून टाईप करून घ्यायचे आहे. बोर्डचे नाव टाकायचे आहे आपल्याला इथं. त्यानंतर तुम्ही पास नापास म्हणजे पास यावर क्लिक करून घ्यायचं आहे. कोणत्या वर्षी तुमची बारावी झालेली आहे ते इथं निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या परीक्षेत तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत हे इथं टाकून घ्यायचं आहे. प्राप्त गुण व त्या परीक्षेचे एकूण गुण किती आहेत ते तुम्हाला इथे भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर खाली एक ऑप्शन आहे, आपण पदवीधर आहात का? जर तुमचे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले असेल तर इथं होय म्हणायचं आहे. जर पूर्ण झाले नसेल तर काही अडचण नाही, नाही म्हणायचं आहे. त्यानंतर खाली ऑप्शन आहे, आपण पदव्युत्तर पदवीधर आहात का, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन आहात का? होय असेल तर होय, नाही असेल तर नाही ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे खाली आपल्याला ऑप्शन पाहायला मिळतो, तो महत्वाचा आहे, तो म्हणजे पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापनेवर मुलाखत घेऊन करार पद्धतीने काम करण्यास इच्छुक आहात का?
जर तुमची अंतिम पात्रता यादीत निवड झाली परंतु जर तुमची निवडच झाली नाही पुढे, तर तुम्ही करार पद्धतीने या महामंडळाच्या आस्थापनेवर काम करण्यास इच्छुक असाल तर इथं तुम्हाला होय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जर इच्छुक नसाल तर नाही या ऑप्शन क्लिक करायचं आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर इथं प्रतिज्ञापत्रावर जो बॉक्स दिसतो तो क्लिक करून घ्यायचा आहे व खाली जतन करा यावर न क्लिक करता अर्जाचे पूर्वदृश्य म्हणजे अर्ज जो आपण भरलेला आहे तो बरोबर भरलेला आहे का हे पाहण्यासाठी अर्जाचे पूर्वदृश्य यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपण ज्या अर्जामध्ये माहिती भरलेली ती इथे दिसणार आपल्याला सगळी, ही व्यवस्थित आहे का एकदम नीट वाचून घ्यायची आहे, कारण एकदा अर्ज सबमिट झाला की त्यामध्ये आपल्याला अजिबात बदल करता येणार नाही. त्यामुळे ही माहिती जर बरोबर असेल तरच आपल्याला जतन करा या बटनवर क्लिक करून पुढे प्रोसीड करायचे आहे. करावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं फॉर्मचा टोकन नंबर येईल, त्यावर ओके क्लिक केल्यानंतर पेजवर पाहिलेलं पदासाठी अर्ज करा त्याच्या पुढेच आपल्याला दिसते छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा, यावर क्लिक करून आपल्याला आपला फोटो व जी सही आहे ती अपलोड करून घ्यायची आहे. ती अपलोड झाल्यानंतर आपल्याला खाली पेमेंटला ऑप्शन पडेल, त्यावर पे नाववर क्लिक करून त्या पोस्टचे पेमेंट हे आपल्याला करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे प्रिंट ॲप्लिकेशन करून घ्यायचे आहे, प्रिंट रिसिप्ट जी भरलेली पावती आहे ती प्रिंट करून घ्यायची आहे. एवढं केल्यानंतर आपला हा फॉर्म सबमिट होईल.